हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सुद्धा नेहमीप्रमाणे केक तर बनवायचेच आहेत आणि तुमच्यासमोर पुन्हा एका छानशा व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. शॉपसाठी काही बनवायचे आहेत, काही ऑर्डर्स आहेत, एक 2 किलोचे आहेत, दोन 1-1 किलोच्या ऑर्डर्स आहेत आणि बाकी शॉपसाठी बनवायचे आहेत एक 5-6 केक. केक तर लावले आणि त्याचं काय अवस्था झाली हे थोडक्यात दाखवते मी तुम्हाला. किती वेळची म्हणते की ब्लॉग सुरू करेन सुरू करेन, तर एक मिनिट, हे बघा पूर्ण अख्खा जो बेस आहे तो उतू जाऊन खाली आलेला आहे. माहीत नाही का इतकं जास्तही बॅटर नव्हतं टाकलं बरं का, पण don't know का असं झालंय. आणि बाकीचे अजून होत आहेत. आता ह्याला मी उचलूही शकत नाही, काहीच नाही. जर उचलून घेतला टीन तर तो डेन्स होईल. आता आहे असा बेक होऊन देते. बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. बघा ही अवस्था झालेली आहे. इथे खाली भरपूर सारं उतूसुद्धा गेलेलं आहे आणि हे बघा, आणि खरंच खूप बॅटर टाकलं नव्हतं मी. मागच्या जसं टीनमध्ये आहे तो बरोबर आलाय फुगून. आणि इकडे आहे हे जे दोन इकडचे दिसत आहेत ह्या बाजूचे, हे 2 किलोचा केक आहे. त्यानंतर हे 2 आहेत, हे 1-1 किलोचे आहे आणि बाकी 5-6 माझे करून झालेले आहेत. तर आता ही अवस्था बघा केकची कशी झालेली आहे. खूप प्रॉब्लेम होतो. आता मी उचलला तर तो केक खाली मध्ये डेन्स होईल. आता मी काय करणार आहे, आहे असाच बेक होऊन देणार आहे आणि मग तुम्हाला दाखव. तर बऱ्याचदा असं कमेंट्स येतात की ताई मध्येच जर उघडला OTG तर काही होत नाही ना, तर अजिबात होत नाही. आणि कमेंटसुद्धा आली होती की मग समजा 1-2 आठवड्यातून आपले एक व्ह्युअर आहे, डेली व्ह्युअर आहे, त्यांची कमेंट आली होती की ताई मला आठवड्यातून 1, 2, 3 ऑर्डर असतात किंवा हां असं काहीतरी होती. आणि मी कोणता OTG घेतला पाहिजे. तर तुम्हाला जास्त जर ऑर्डर्स नसतील तर इतका मोठा काही घेऊ नका. 40 लिटरचा पण येतो वाटतं यामध्ये, 52 लिटरचा येतो, हा 60 लिटरचा आहे. यामध्ये 6 बेस ॲट अ टाईम होतात. खाली सुद्धा एक रॅक आहे, ट्रे आहे, त्यामध्ये सुद्धा एक 2-4 बेस होतील, पण रॉड जास्त जवळ येतात त्याच्यामुळे खालून बेस जो आहे तो जरा करपतो, त्याच्यामुळे मी खाली करत नाही, मी मिडल रॅकवरतीच करत असते. तर असं म्हटलं तुमच्याशी थोडक्यात शेअर करत असते. जे काही कमेंट्स येतात कधी कधी मला तिथल्या तिथे रिप्लाय करायला होत नाहीत, त्याच्यामुळे आता खूप सारा उतू गेलाय केक. पाहिल्याच्या नंतर माझं तर डोकं सटकलं, पण म्हटलं आता जाऊ द्या, आता काय असेल ते असेल. आता त्याला काही होणार नाही आहे, फक्त उतू जो गेलेला आहे तो आहे तसाच, तो जास्त ड्राय होऊन जाईल आणि बाकीचा आतला व्यवस्थित बेक होईल. आता पूर्णतः बेक झाल्याशिवाय मी त्याला जर हलवला तर तो मध्ये डेन्स होईल, खाली बसेल आणि मग तो पाहिजे तसं मला होणार नाही. म्हणून आता पूर्ण होऊन देते आणि मगच त्याला काढते. तोपर्यंत क्रीम वगैरे बीट करून घेते. इकडे 2-3 केक मी बनवले, तिकडेही आहेत. 6ची बॅच मी अगोदर एकदा करून घेतलेली आहे. आणि छान असा केक आहे 2 किलोचा सेमी फॉन्डंट केक. तर त्याचं फॉन्डंटचं जे काम आहे ते दीदीचं तिकडं सुरू आहे आणि दाखवते मी एक.
तर तिचं इकडे सुरू आहे. हे बघा, सगळा पसारा तिने करून ठेवला आहे आणि इथे एक छानसा असा टेडीबिअर बनवायचं तिचं काम चालू आहे. हे बघा, आणि हे जे काम करते ती त्याचे पैसे ती स्वतः घेते. एक्स्ट्रा काही घेऊ आपण 200 वगैरे रुपये मी घेत असते, कारण हे बरंच काम आहे. त्यांनी एक केकची इमेज पाठवलेली आहे आणि तसाच केक बनवून त्यांना द्यायचा आहे. तर त्यांना सेम टू सेम तसा पाहिजे म्हणून मग थोडे पैसे मी जास्त पे पे म्हणजे जास्त घेते. 2 किलोचा केक 1200 आणि फॉन्डंटचं काम 200 रुपये एक्स्ट्रा असे घेत असते. तर आता ते झालेलं आहे, तिचं जवळपास चालू आहे काम. आता वाजलेत 11 घड्याळात, बरोबर 11 वाजलेत. हे बघ, बरोबर 11 वाजलेत. आवरून घेते आता काम बाकीचा. आणि नेमका आज मावशी येणार नाही, अजून भांडे वगैरे घासायचे पडलेत, स्वयंपाक वगैरे झालाय, बाकी आवरलंय. चला आता तो बेस बेक होऊन देते, कसा होतोय तर तुमच्याशी तर बऱ्याच वेळानंतर मी तुम्हाला भेटते खरं तर. आणि पुन्हा आपल्याला एक 1 किलोची ऑर्डर आली, तर तीही बनवायची आहे. आता त्याचं शूट करायलाच मी माझा सेटअप इथे करून घेतलेला आहे. आणि जे केक आहेत शॉपचे आहेत एक 6 केक आणि दुसरे 2 1-1 किलोचे आहेत, ते काही शूट केले नाही. ते तुम्हाला मी दाखवणार आहे आता आपल्या ब्लॉग चॅनलवरतीच, म्हणजे या चॅनलवरती. आणि जे शूट केले ते आपल्या धनश्री केक्सवरती येतात. तर एक 2 किलोचा आहे, त्याला क्रमकोट केले. दुसरा 1 किलोचा एक आहे, थीम केक आलेला आहे, त्याचा अजून पूर्ण करायचं आहे. आणि दुसरे दोन 1-1 किलोचे आणि बाकी 5-6 शॉपचे, तर ते आता तुम्हाला दाखवते. आणि मग इकडेही मी शूटला घेतले, वाजले जवळपास 3:30. बाकी सगळे झालेत. आता हा 1 किलोचा आणि तो 2 किलोचा, हे दोनच, 2 किलोचाही क्रमकोट झाला आहे, त्याला फायनल राहिले. त्याचं काही मी क्रमकोट नाही दाखवलं, चॉकलेट फ्लेवरचा होता, फायनल दाखवेन. पुन्हा खूप मोठे व्हिडिओज होऊन जातात. तर या पद्धतीने आता जवळपास सगळं आवरलं आहे आणि झालेले केक शॉपला घेऊन जाणार आहे दीदी. तर चला आता हा केक बनवून घेते आणि पुन्हा बोलते. तर आता जे 8 केक आहेत तर ते काढलेले आहेत मी इकडे बाजूला बघा, आणि वन बाय वन करून तुम्हाला दाखवते. दोन जे 1-1 किलोचे आहेत ते इथेच ठेवावे लागतील पॅक करून, कारण ते इकडे जाणार आहेत इथूनच. आणि कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते दाखवते, पण अगोदर सांगते. पण केक हे बघा, हे केक आहेत आपले आजचे. आता स्पेशली तसं एवढं काही नाही, पण म्हटलं चला तुमच्याशी थोडं शेअर केलं म्हणजे तुम्हाला ही डिझायनिंगची आयडिया येते. तर आता यातला एकही शूट केलेला नाही. हा ब्लॅक फॉरेस्ट आहे, हा रसमलाई आहे, त्यानंतर अगेन एक रसमलाई, हा थोडासा डार्क शेडमध्ये बनवला आणि हा एकदम लाईट येल्लो.
त्यानंतर आहे अगेन 200 रुपयांचा ब्लॅक फॉरेस्ट. हा एक आहे रवींद्र नावाचा 1 किलोचा चॉकलेट केक, पुन्हा अर्धा किलोचा शॉपसाठी बनवला आहे, हाही चॉकलेटचा अर्धा किलो. व्हाईट फॉरेस्ट आहे अर्धा किलो. आणि त्यानंतर हा एक बनवला आहे चॉकलेटचा, शर्वरी नाव टाकलेला आहे. तर या पद्धतीचे आहेत केक. आता हा शर्वरी आणि रवींद्र हे 2 केक आहेत, ते माझ्या माहेरी जाणार आहेत. मला सकाळी ऑर्डर आली होती आणि शर्वरी म्हणजे माझी भाचीच आहे, तर तिच्यासाठी हा केक जाणार आहे. म्हणजे ऑर्डर आहेत ह्या 2 केकच्या त्यांच्या. आणि हे बाकीचे आता हे 5 नाही 6 जे आहेत ते आपले शॉपला जातील आणि हे 2 1-1 किलोचे पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यावे लागतील, कारण हे इथूनच न्यायचे आहेत तिकडे. तर आता चला बाकीचं करून घेते आणि पुन्हा बोलू. तर फायनली केक जे आहेत ते झालेले आहेत आणि शॉपला जाणारे केक जे आहेत ते शॉपला गेलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत तर ते ऑर्डरचे आहेत आणि ते इथेच आहेत. एक मिकी माऊसचा आला 1 किलोचा. त्यानंतर दुपारी 8 केक तुम्हाला दाखवले. त्यानंतर एक 2 किलोचा आहे आणि एक 1 किलोचा आहे मिकी माऊसचा, तर तोही आलेला, नंतर आली ऑर्डर, तर ते बनवलेले आहेत 2 ऑर्डरसाठी. आणि बाकीचे तर नेलेत शॉपला. मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सगळं आवरलं आहे. आता जवळपास वाजलेले आहेत 5:30. तर खरंच खूप खूप दिवसभराचं रुटीन म्हणजे एकदम बिझी असतं, पण असो छान वाटतं उलट. म्हणजे असं मला असं वाटतं की रिकामं राहण्यापेक्षा रुटीन जे आहे ते बिझी असलेलं बरं. तर या पद्धतीने खूप छान असा दिवस गेला. आणि ते जे 2 केक म्हटलं माझ्या माहेरी, तर आज माझ्या भाचीचा आहे बड्डे. मागच्या वर्षी कदाचित मागच्या की त्याच्या मागच्या वर्षी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता भाचीच्या बड्डेचा केलेला आहे बहुतेक, तुम्ही जाऊन बघा, शर्वरी नाव आहे. तर तिचा व्हिडिओ अपलोड केला होता तिच्या बड्डेचा व्लॉग चॅनलवरती. आणि त्यानंतर नाही हां, तर भाची आहे तिच्यासाठी 2 केक, 2 केक नाही, तिचा एक आणि अजून त्यांच्या तिथे कोणीतरी आहे त्यांचा एक केक आहे. तर 2 केकची ऑर्डर 2 किलोची सकाळीच वहिनींनी फोन करून सांगितली होती. आणि आहो गेलेत घेऊन, कारण मला कांदेसुद्धा आणायचे होते आईकडनं. आईची यांची कांदे काढणी चालू आहे, तर आई बोलली की कांदे काढणी चालू आहे तर कांदे घेऊन जा, तुला जितके पाहिजे तितके. एखादी गोणी 1.5 गोणी आणली की वर्षभराचं काम होऊन जातं. आणि मध्ये संपलेच तर मग पुन्हा आई आहेच, आई ते ठेवतात थोडेसे खाण्यासाठी, एक 4-2 गोणी ठेवत असतील, त्यातून पुन्हा देते मला जर माझे संपले तर. पण शेतकरी जे असतात ते कांदा लसूण कधी विकत घेत नाही आणि मी सुद्धा घेत नाही. तर आईकडून मला नेहमी असतो वर्षभर पुरेल इतका कांदा आणि लसूण तिच्याकडनं येतो. धान्य वगैरे तर आमच्याकडं होतं, पण आमच्याकडे पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे आम्ही कांदे लसूण लावत नाही. आमच्याकडे 2च पिकं होतात, पावसाळी, त्याच्यानंतर मग नंतरचं होत नाही, शेवटचं जे उन्हाळ्यात असतं ते. आणि लसूण वगैरे त्याला पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही आमच्याकडे करतच नाही. तर या पद्धतीने आणि ते गेलेले आहेत दोन्हीही केक घेऊन व तिकडे. तर असो, या पद्धतीने होता आजचा व्हिडिओ. म्हटलं व्हिडिओचा एंड करावा आणि तुमच्याशीही थोडंसं बोलावं. आता दिदी आहे शॉपमध्ये, वरद आणि आहो गेले ते. इथून 15 किलोमीटर आहे माझं माहेर, जवळच आहे. आणि आता हे जे केक आहेत हे डिलिव्हर करायचे आहेत आणि एक बड्डे आहे संध्याकाळी मोठा. तर आता तिकडे होतं बड्डेचं आमंत्रण, पण म्हटलं नको आता, कारण दीदीची एक्झाम सुरू आहे. कसं आहे, आपण गेलो की एक 2-3 तास जाणार, त्याच्यामुळे नको. आता इथे कसं शॉप आपलं पूर्ण पॅक आहे, तिथे थोडाफार ती अभ्यासही करते, कस्टमर आलं तर कस्टमरही देते. आणि आता लगेच आहो येतीलच एक तासाभरात, किंवा आता मीही जाणार आहे, कारण माझंही सगळं आवरलं आहे, आता केकचं वगैरे काम झालं आहे. पण एक सेमी फॉन्डंटचं आहे, त्यावरती ते ठेवायचे, त्यांचा जेव्हा फोन येईल तेव्हा मला ते ठेवायचं आहे, पण ते मी काय फोन आल्यावर घरी येऊ शकेन. तर आता पुन्हा तिला ट्युशनलासुद्धा जायचं आहे. असो चला, आता जे काय होईल ते. तिची एक्झाम सुरू आहे आता, दोन पेपर झाले, हिंदी आणि इंग्लिश. हिंदीचा एकदम सोपा गेला तिला, इंग्लिशचा पेपर सोपा होता, पण तिचं थोडंसं लिहायचं राहिलं, 4 मार्क्सचं असं ती म्हणत होती. सोपा गेला पेपर तसा. बघूयात आता काय मार्क्स पडतील ते पडतील, इतकं टेन्शन काही घ्यायचं नाही. आणि आता आहे सायन्स, तो आहे सॅटरडेला. खूप पेपरमध्ये सुद्धा 8-8 दिवसाचा गॅप आहे, मुलंही बोर होऊन जातात आणि त्यानंतर जे असतील ते असतील. तर आता शनिवारी आहे सायन्स. तर आता आज आहे बुधवार, बघूयात आता हा व्हिडिओ तुम्हाला कधी येईल आणि त्याच्यानंतर कदाचित तोपर्यंत पेपर झालेला असेल. तर असं चला, व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान छान अशा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. तोपर्यंत.